सेलिब्रिटी लोकांना सुरक्षेच्या दृष्टीने बाउन्सर्स सोबत ठेवावे लागतात. बाउन्सर म्हटलं की डोळ्यांसमोर उभा राहतो तो पुरुष. पण पुण्यातल्या दीपा परब या महिलेने ते चित्रच बदलून टाकलंय. दीपा परब यांनी रणरागिणी ग्रुप ऑफ बाउन्सर्स या नावाने महिलांची एक अनोखी टीम तयार केली आहे. आज या टीममध्ये महिला केवळ स्वतःचं आणि सेलिब्रिटी महिलांचं नव्हे तर पुरुषांचंही संरक्षण करतात. सार्वजनिक कार्यक्रम, लग्न समारंभ, उत्सव, जत्रा अशा कार्यक्रमांना महिला बाउन्सरची टीम पुरवण्याचं कंत्राट दीपाताई घेतात. वाढत्या मागणीमुळे ह्या क्षेत्रात बाउन्सर महिलांना सतत काम आणि स्थिर उत्पन्न मिळतंय. या महिलांना दीपाताई प्रशिक्षण देतात आणि तेही चक्क मोफत. पण प्रशिक्षणानंतर प्रत्येक महिला स्वतःच्या पायावर उभी राहते आणि महिन्याला चांगलं उत्पन्न कमावते.
ह्या रणरागिणीतनं महिला बाउन्सर ग्रुप उभा करून, महिलांना अर्थव्यवस्था उभी करून 200 रुपयावरनं आज माझा टर्नओव्हर 60 लाखांपर्यंत गेलेला आहे.
आजपर्यंत त्यांनी अनेक महिलांना मोफत प्रशिक्षित करून आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवलं आहे. त्यामुळे केवळ महिलांना नवी ओळखच नाही तर त्यांच्या कुटुंबाचंही उत्पन्न वाढलं आहे. ही आहे खरी महिला सक्षमीकरणाची गोष्ट, जिथे सुरक्षा, आत्मविश्वास, समाजसेवा आणि व्यवसायातील संधी एकत्र येतात. रणरागिणी बाउन्सर्स म्हणजे महिलांनी महिलांसाठी उभी केलेली नवी ताकद आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.